डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
देशभरातून पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना कमीत कमी वेळात दर्शन मिळावं याकरिता तिरुपतीच्या धर्तीवर दर्शन मंडप निर्माण करण्यासाठी राज्य शासनाने एकशे तीस कोटींचा निधी मंजूर केला असून कार्यारंभ आदेश देण्यात आलेला आहे. प्रशासनाने हे काम अत्यंत जलद गतीने पूर्ण करावे अशा सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या. कार्तिकी एकादशी निमित्त रविवारी पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मानाचे वारकरी रामराव वालेगावकर यांच्या हस्ते सपत्नीक झाली. यावेळी मंदिर समितीच्या वतीने उपमुख्यमंत्री शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. चंद्रभागा नदीसह सर्व नद्यांच्या प्रदूषण मुक्तीसाठी ठोस कार्यक्रम हाती घेण्यात येणार आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे असलेली राज्य पर्यटन विकास मंडळाची जागा आणखी पुढे तीस वर्ष राहील. तसेच सर्वे नंबर एकशे एकसष्ट मधील जागा मंदिर समितीला देण्याबाबतचा निर्णयही घेण्यात येईल अशी ग्वाही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी दिली. यावर्षीच्या कार्तिकी वारीला अतिरिक्त पाच कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आला असल्याचंही शिंदे यांनी सांगितले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता शिंदे तसेच मानाचे वारकरी रामराव वालेगावकर आणि त्यांच्या पत्नी सुशीलाबाई रामराव वालेगावकर यांच्या हस्ते श्री विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा रविवारी पहाटे करण्यात आली. मानाच्या वारकरी जोडप्यांसह यावर्षी प्रथमच मानसी आनंद माळी आणि आर्य समाधान थोरात या दोन शालेय विद्यार्थ्यांची मानाचे वारकरी म्हणून निवड करण्यात आली होती.
तर सगळा जो काही विकास करायचा आहे तो संपूर्णपणे या पांडुरंगाकडे येणाऱ्या वारकरी वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये यासाठी आपण करतोय. मी जिल्हाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी यावेळेस देखील आषाढीला तर मी स्वतः आलो होतो आपण, आणि यावेळेस देखील सगळीकडे साफसफाई स्वच्छता आपण पाहतोय, अतिशय चांगली उत्तम व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केली. आणि रस्ते बघितले येताना आम्ही स्वच्छ होते, मोबाईल टॉयलेट स्वच्छ होते, लोक पाणी पाण्याने फुटपाथ धुत होते आणि म्हणून यासाठी देखील मी मनापासून त्यांचं अभिनंदन.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.